Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालयात FSSAI द्वारे वोकेथॉनचे आयोजन. निरोगी शरीर राहण्यासाठी जीवनात व्यायामाला मोठे महत्त्व: डॉक्टर भारतीताई पवार. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालयात FSSAI द्वारे आयोजित वोकेथॉनचे केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांच्या हस्ते झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. या 3 किलोमीटरच्या वोकेथॉनमध्ये डॉक्टर भारतीताई पवार यांच्यासह भारतीय अन्न सुरक्षा आणि मानव प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी, मराठा विद्याप्रसारक समाज शिक्षण संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानोबा ढगे तसेच हजारोच्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर भारतीताई पवार म्हणाले की, विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या उत्साहाला योग्य दिशा देण्यासाठी वोकेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. फिट इंडिया संकल्पनेमध्ये व्यायामाचे, योगाचे मोठे महत्त्व आहे. योग ही भारताची प्राचीन संस्कृती आज जगभरातील 150 देशांनी स्वीकारली आहे. आपल्या करिअरमध्ये आरोग्याला महत्त्व देणे गरजेचे आहे, कारण आरोग्यमय भारत या संकल्पनेतूनच देशाची प्रगती होईल, असेही डॉक्टर भारतीताई पवार म्हणाल्या. यावेळी जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, जितू काळे तसेच FSSAIचे कार्यकारी संचालक इनोशी शर्मा, प्रीती चौधरी, शरदराव जिथाके, डॉक्टर KU Methekar, Shrikant Chaudhari, Jyoti Harne, Amol Jagtap, Chetana Bhisle, Ajay Khairnar, Nilesh Dundale सह FSSAIचे अधिकारी व मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.